मंडळी नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवी जीवनाच्या गरजेच्या वस्तू आहेत. किंबहुना त्यावरच मनुष्य जीवन अवलंबून आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. काळ बदलला, शेतीच्या पद्धती बदलल्या, वेगवेगळे संकरित आणि वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे निर्माण झाली, रासायनिक खते त्यामध्ये मिक्स केले गेले आणि शेतीमधील उत्पादनाचा दर्जा मानवी जीवनाला घातक ठरू लागला. नेमकी जीवनशैली कशी असावी, खाण्यामध्ये काय काय बदल असावेत, यासाठी आज आपल्यासोबत आहेत आत्मा या प्रकल्पाचे सेवानिवृत्त अधिकारी श्री अनिल भोकरे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आपण ॲग्रीरेयॉन या एक प्रोजेक्ट सुरू केलेला आहे, सॅप नावाचा एक प्रकल्प सुरू केलेला आहे आणि या जोडीस जोड की केशव स्मृती प्रतिष्ठानच्या जो समूह शेती प्रकल्प जो आहे त्याची सुद्धा जबाबदारी आपल्याकडे देण्यात आलेली आहे. तर आत्ता अन्नाची प्रक्रिया आणि प्रोसेस जी रासायनिक खतांच्या माध्यमातून झाली आणि त्यामुळे मनुष्यांना ज्या वेगवेगळ्या शारीरिक व्याधी जडायला लागल्या, तर आपण या विषयाकडे कसे बघतात?
तर सर्वांना माझा नमस्कार. जसं आपण म्हटलात की शेती आणि शेतीच्या कार्यपद्धतीमध्ये, अन्न खाण्याच्या प्रक्रियेमध्ये, त्याचप्रमाणे फ्रोझन फूड्स असतील, पॅक फूड्स असतील, या सगळ्यानंतर जीवनशैलीमधला झालेला बदल आणि या बदलाच्या अनुषंगाने निसर्गाचा बिघडलेला समतोल, ज्याला आपण नेहमीच म्हणतो की ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, त्यानंतर आरोग्याच्या समस्या, आरोग्याच्या समस्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आज आपल्याला त्याला सामोरं जावं लागतं आहे. हा सगळा बदल आणि आपल्याला जो अनुभव येतो आहे त्यावेळेस नक्कीच सिंहावलोकन आपल्याला करूशी वाटतं की पूर्वी तर असं नव्हतं, प्रगत तंत्रज्ञान नव्हतं, निसर्ग पण तोच आहे, मनुष्य पण तोच आहे, मग हा झालेला बदल कशामुळे? आणि जर का आधुनिकतेचा आपल्याला बदलाचा जर का परिणाम बघायचा असेल तर कधीकधी असं वाटतं की आधुनिकता आणि जीवनाची बदललेली शैली हे शाप की वरदान आहे. मग कृषीवर आधारित आपण काय काय बदल झाले त्या अनुषंगाने पाहतात. आणि कारण की शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे, नंतर शेती ही फार पारंपरिक, म्हणजे आपण जर का म्हणतो की भारत का या जगाला जर का या विश्वाला खरं उद्योजकता जी कोणी आणली असेल तर ती कृषीनेच आणलेली आहे. आणि मग त्या काळात देशी शेतीच्या पद्धती होत्या, त्यानंतर तंत्रज्ञान विकसित झालं, कृषी विद्यापीठात झाली, जगाचं संशोधन मोठ्या प्रमाणात बदलतं गेलं आणि त्या बदलामुळे आज AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत आज आपण पोहोचलेलो आहोत. आपण 1965च्या पूर्वी ज्यावेळेस हायब्रीड नव्हतं, आणि असं लक्षात आलं की वाढत्या लोकसंख्येला दररोज दरडोई आपल्याला तृणधान्य, कडधान्य, पौष्टिक अन्नधान्य, तेल वर्गीय अशा सगळ्यांचा जो काही अंतर्भाव असतो. आणि मग असं लक्षात आलं की आपल्याला हे कुठंतरी आपल्याला आता उच्च तंत्रज्ञान ज्या देशांमध्ये आहे तिथलं उत्पादन घेऊन मग आपण मेलो गहूसुद्धा आपण खाल्लेल्याचं मला आठवतं. आणि मग तिकडनं आपण जो गहू आयात करत होतो आणि भारतीय लोकांचे आपण पोट भरत होतो. आणि मग त्यावेळेस असं लक्षात आलं की आता आपल्या भारताच्या वाढत्या लोकसंख्येला जर का आपल्याला स्वयंपूर्ण पोसायचं असेल, त्याला अन्नधान्य पुरवायचं असेल तर शेतीमध्ये हायब्रिडायझेशन केलं पाहिजे. आणि मग हायब्रिडायझेशनचं युग आला आणि मग संकरित वाण ज्यावेळेस आले मग असं लक्षात आलं की त्याला लागणारा पूरक रासायनिक खतं, त्याला लागणारी कीटकनाशकं, त्याच्यावरती असलेला कीड आणि रोग व्यवस्थापन, साठवणुकीचे प्रयोग, एक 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 तंत्रज्ञान उलगडत गेलं. पण हे सगळं उलगडत असताना कुठंतरी आमच्या तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतकऱ्यांची क्रियाशीलता आणि अधिकाधिक उत्पन्न घेण्याच्या अनावधानाने फार मोठ्या चुका होऊन बसल्या. आणि मग असं लक्षात आलं की अधिक उत्पादन घेण्यासाठी अधिक खर्च असं समीकरण झालं. मग त्यावेळेस असं लक्षात आलं की जमिनीचा कस एकीकडे कमी होत चालला आहे आणि रासायनिक खतांचा वापर भरपूर होतोय. कालांतराने जनावरांची संख्या पण कमी झाली आणि म्हणून मग शेणखताचा वापर कमी झाला, जमिनीची सुपीकता टिकवण्याचं प्रमाण कमी झालं आणि मग पर्याय एकच राहिला की रासायनिक खतांचा आपल्याला वारेमाप वापर करायला सुरुवात झाली. आणि हे कळत नव्हतं असं पण नव्हतं, कारण शेतकऱ्याला किफायतशीर शेती ही झालीच पाहिजे.
शेती हा.
आणि मग यामध्ये हे सगळं होत असताना आणखी एक महत्त्वाचं कारण जे घडलं की जमिनीचे तुकडे पडले. जुन्या काळामध्ये एकत्रित शेती होती, सगळं कुटुंब एकत्र होतं आणि मग या पिकांची फेरफालट होत होती, पिकांना अवशेष मिळत होते. पण जसं जसं विभाजन होत गेलं, कुटुंबामध्ये विभाजन झालं, स्थलांतर झाले आणि मग शेतीचे तुकडे झाल्यानंतर दरडोई प्रति शेतकरी शेतकरीची असलेलं मापक हे कमी झालं आणि मग कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पन्न, मग हा एक प्रकार आणखी तंत्रज्ञानाने विकसित केला. आणि मग प्रत्येक पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी पण प्रयोग झाले. मग कृषी विद्यापीठामध्ये संशोधन झालं आणि मग अधिक उत्पादन म्हणजेच अधिक रासायनिक खतांचा वापर. आणि मग अशा वेळेस मग लक्षात आलं की अरे हे कुठेतरी गणित चुकणार आहे. लक्षात आलं नव्हतं असं नाही, परंतु त्याच्यासाठी आपल्याला जी विस्तार सेवा आणि मग जमिनीचं पृथकरण, मग जमिनीच्या सॉईल टेस्टिंगनुसार संतुलित रासायनिक खतांचा वापर, हे जरी तितकं खरं होतं पण प्रत्यक्षरित्या गावापर्यंत विश्लेषक अहवालाप्रमाणे रासायनिक खतांची उपलब्धता नव्हती.
आणि म्हणून मग जे उपलब्ध आहे ते शेतकऱ्याला वापरलं लागलं. आणि म्हणून तंत्रज्ञान होतं पण नियोजन नव्हतं, पुरवठ्याचं नियोजन नव्हतं आणि म्हणून वापरायचं नियोजन कोलमडलं.
नियोजन.
आणि म्हणून हे प्रयत्न झाले नाही असं नाही. आणि मग असं लक्षात आलं, जे उपलब्ध आहे ते टाकत राहा. मग टाकण्याच्या पद्धतीमध्ये पण बदल आहे. आणि ज्यावेळेस आपण सांगतो, शास्त्र असं सांगतं की पेरणी करताना कुठले खतं वापरले पाहिजे, नेमके मजुरांचा अभाव असेल, तंत्रज्ञानाचा अभाव असेल, माहितीचा अभाव असेल, यावेळेस जे उपलब्ध आहे ते टाकायचं. आणि आजची जी समस्या आहे ते सर्वात जास्त रासायनिक खत आपण वापरतोय. आज आपल्याला केंद्र शासनाला सर्वात जास्त रासायनिक खतावर सबसिडी दिली जाते. आणि मग नुसतं सबसिडीपुरता हा विषय नाही आहे, तर रासायनिक खतांचा वारेमाप वापरामुळे मग आपल्याला जमिनीची पोत बिघडण्यामध्ये त्याची सुरुवात झाली, पाण्याची गुणवत्ता बिघडण्यास सुरुवात झाली, त्याचे जे रिमेनिंग रेसिड्यूज आहेत हे कालांतराने आपल्याला त्रास द्यायला लागले. आणि एवढंच नव्हे तर जेवढे काही संकरित वाण आले ते निसर्गाच्या कीड रोगाला बळी पडायला लागले, अतिवृष्टीला बळी पडायला लागले. नंतर त्याचप्रमाणे ज्यावेळेस पावसाचा खंड गेला त्याच्यात पण ते बळी पडायला लागले. आणि मग कीड रोगांसाठी पुन्हा तंत्रज्ञान आलं, मग कीड व्यवस्थापन आलं. आणि सुरुवातीला जसं रासायनिक खतांचा उगम झाला तसं आपल्याला कीटकनाशक निर्मितीची एक मोठी लॉबी निर्माण झाली आणि मग कीटकनाशकांबरोबर त्याचा वापर सुरू झाला. आणि हे कीटकनाशक चुकीचे कधीच नव्हते, पण त्याचा वारेमाप पुन्हा, कारण की न शिकलेल्या मजुराच्या हातामध्ये आपल्याला त्याचं मापक न देता, त्याचा अभ्यास न करता हा एक आपल्याला कमतरता जी जाणवली आणि त्यामुळे जे कीटकनाशक उपलब्ध आहे त्या किडीसाठी आहे का नाही आहे, कुठल्या वेळेत मारलं पाहिजे, किती प्रमाणात मारलं पाहिजे, कशा पद्धतीनं मारलं पाहिजे. त्यावेळेस जरी अनेक विस्तार माध्यमं होती, कृषी विभागामार्फत प्रात्यक्षिक केली जायची, परंतु पूर्ण विस्तार प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं हे अवघड होतं. आणि त्यामध्ये खाजगी कंपन्यांचं विस्ताराची परिभाषा वेगळी होती, कारण की खप वाढला पाहिजे, त्यांचा बिझनेस तो होता.
वाढला.
आणि मग त्याच्यामध्ये नाही त्या स्कीम्स आल्या. आणि एकीकडे लायसन म्हणजे परवानाधारक जरी आपण कृषी निविष्ठा केंद्रांना दिला, परंतु ते सगळेच शिकलेले उच्च शिक्षित होते असं नव्हतं. आणि म्हणून संदेश देण्यामध्ये सुद्धा गफलत झाली. आणि मग कीटकनाशकांचा पण वापर सुरू झाला. आणि मग या तंत्रज्ञानाने अधिक उत्पादन दिलं नाही का? नक्कीच दिलं आम्हाला, आर्थिक उत्पन्न दिलं, चांगल्या प्रकारचे जीवनमानामध्ये बदल पण झाला. आणि मग कुठंतरी जाणवायला लागलं की याचे अनिष्ट परिणाम आता आरोग्यावर दिसायला आहे. आणि मग त्याचा पुढे कुठला जर का राज्य आलं, कुठले जर का भाग आला तर तो भारतामध्ये पंजाबसारखं राज्य आलं, हरियाणामध्ये आलं की जिथे वारेमाप कापूस आणि भातासाठी जे कीटकनाशक वापरत होते, आंध्रामध्ये भरपूर आत्महत्या झाल्या. महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये जिथं जिथं कापसाची शेती आहे आणि जिथं वारेमाप रासायनिक खतं कीटकनाशक मारले गेले तिथं दुष्परिणाम असा झाला की आत्महत्याकडे गेले, उत्पादन खर्च वाढला आणि शेतकऱ्याला परवडत नव्हतं, परंतु अप्रत्यक्षरित्या मग आरोग्याच्या समस्या सुरू झाल्या. त्याचप्रमाणे पंजाब आणि हरियाणामध्ये तर कॅन्सर ट्रेंड सुरू झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर शिरवळकडे आपल्याकडे पण ऊसाला वारेमाप वापर झाला आणि कीटकनाशकांमध्येच आणखी पुढे जो प्रश्न निर्माण झाला तो तणनाशकांचा वापर. म्हणजे मजुरांच्या उपलब्धता नसल्यामुळे शेतीमध्ये तणांचा प्रकोप हा भयंकर वाढला, कारण की पाण्या देण्याच्या पद्धतीमध्ये बदलता आणि मग अशा वेळेस कीटकनाशकांबरोबरच तणनाशकांचा वापर सुरू झाला आणि ते देखील अतिशय घातक आपल्या सगळ्या आरोग्यासाठी ठरले. एकूण एकंदरीत शेतीमध्ये पारंपरिक शेती पद्धतीमध्ये मग त्यावेळेस आंतरपीक होते, मिश्र पीक होते, एकात्मिक पीक व्यवस्थापन होतं. कालांतराने तंत्रज्ञानाच्या मध्ये एकरी पीक पद्धती आली. आता आज जळगावमध्ये सगळीकडे कापूसच दिसतो, काही राज्यांमध्ये काही भागामध्ये आपल्याला भातच दिसतो, काही ठिकाणी फक्त सोयाबीनच दिसतो. आणि मग एकरी पीक पद्धतीमुळे आंतरपीक, मिश्र पीक, मग जीवो जीवस जीवनम, आणि म्हणून निसर्गाचा समतोल, कारण की निसर्गामध्ये जशा आपल्याला त्रासदायक किडी आहेत पण तशा मित्रकिडी पण आहेत, पण मित्रकिडी ह्या लवकर बळी पडल्या या कीटकनाशकांना. आणि त्याचं ज्वलंत उदाहरणमध्ये पित्तरपाटात आपल्याला कावळे मिळत नाहीत, आता बऱ्याच ठिकाणी पक्षी नामशेष झाले. आणि म्हणून एकूण एकंदरीत सगळ्या परिसंस्था म्हणजे इकोसिस्टीमला हा डिस्टर्बन्स झाला आणि आपल्याला सामोरं जावं लागलं. मग कॅन्सरचे पेशंट वाढले, बीपीचे पेशंट वाढले, डायबिटीजचे वाढले, डोळ्यांचे विकार सुरू झाले, हाडांचे विकार सुरू झाले. आणि मग प्रश्न पडला की नक्कीच आपण कशा पद्धतीचं अन्नधान्य खातोय. आणि मग लक्षात असं आलं की या सगळ्यांमध्ये आज रासायनिक मुक्त आपल्याला जी चळवळ आहे आणि मग ते दिसलं की त्याला काहीतरी आता चळवळ करण्याची आणि गरज आहे. आणि मग सेंद्रियशेती, पारंपरिक शेती, झिरो कल्टिवेशन शेती, मग असे अनेक उपक्रम पुढे उदयास आले आणि ते करण्याचं प्रमाण आज जरी कमी दिसलं पण हा एक नवीन आयाम आता या सृष्टीला आपण आता पूरक देतो आहोत. तथापि ही न परवडणारी शेती असं म्हणतात, परंतु रासायनिक शेतीपेक्षाही आपल्याला आरोग्याची जी काही काळजी घ्यायची आहे त्या दृष्टीने आता नक्कीच केंद्र राज्य शासन देखील मोठ्या प्रमाणात, मग गुजरात राज्य असेल, महाराष्ट्र असेल, असे अनेक राज्य आहेत की ज्यांनी आता फार मोठा पुढाकार या सेंद्रिय शेतीमधले की National Policy on OrganicFarming हा देखील एक आपण आयाम सुरू केला. आणि मग असं लक्षात आलं की सेंद्रिय शेती उत्पादन घेऊन त्यांना चांगलं जर का मार्केट असेल तर त्याला सर्टिफिकेशन केलं पाहिजे, प्रमाणित केलं पाहिजे. आणि म्हणून ती पण एक एजन्सी निर्माण झाली. मग एक्सपोर्टला भरपूर मागणी आली की बाहेरच्या देशांना ही मागणी आली. आणि म्हणून मग एकूण एकंदरीत त्याच्यातलं संशोधन, त्याच्यातलं विस्तार कार्य, प्रमाणीकरण आणि मग एक्सपोर्ट, आणि त्या पलीकडे जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला परवडणारी शेती पुन्हा आम्हाला पारंपरिक पद्धतीचे असलेले जे काही मूलभूत घटक होते, जे प्रिन्सिपल्स होते, ते पुन्हा आम्हाला आणता येईल का? आणि मग असं लक्षात आलं की आम्हाला पुन्हा पशुधन, आणि म्हणून जुन्या काळामध्ये गोमय वस्ती लक्ष्मी म्हणायचो आपण. एक गाय म्हणजे 35 एकर जमीन होती, हुंड्यामध्ये गाय दिली जायची. का? कारण की गायीमध्ये एवढं सामर्थ्य आहे, तिच्या शेणामध्ये असेल, तिच्या गोमूत्रामध्ये असेल, ह्या झाला सेंद्रियचा एक भाग. त्याचबरोबर वनस्पतीजन्य पदार्थांचा वापर करता येईल का? आपल्याला जुन्या काळात आठवत असेल, अजूनही गावांमध्ये तांदळाला किंवा अन्नधान्याला कीड होऊ नये म्हणून लिंबाचा पाला वापरतात किंवा प्रेत झाकायला लिंबाचा पाला वापरतात. मग असं लक्षात आलं की काही जे झाडं आहेत निसर्गाचे हे आपल्याला पूरक आहेत. मग म्हणून बोटनिकल पेस्टिसाइड्स याचा पण आपल्याला वापर सुरू झाला. 5% निंबोळी अर्क असेल, निंबोळी तेल असेल, करंज तेल असेल, टॉप 10 म्हणजे 10 वृक्षांचा पाला एकत्रित करून त्याचा देखील आपल्याला वापर करता येईल. आणि म्हणून त्याच्यात देखील संशोधन आले, स्वतः शेतकऱ्यांचे प्रयोग हे फार मोठ्या प्रमाणात पुढे आले. आणि त्याच्यात असं लक्षात आलं की फार संशोधन जरी नसलं परंतु आम्हाला पारंपरिक शेतीमध्ये पुनर्वृत्ती आणि रिज्युनेशन आम्हाला करता येईल का? आणि तसे प्रयोग मग आता सगळे महाराष्ट्रामध्ये आपण सुरू झालेले आहेत. आणि जे आपण विचारलं तर नक्कीच ती एक काळाची गरज म्हणून आता सेंद्रिय शेती आणि रासायनमुक्त शेतीकडे नक्कीच जाण्याचा आता हा एक नवीन आयाम आपण पाहतोय आणि ते करणं शक्य आहे. आणि त्या पद्धतीने आता छोट्या क्षेत्रामध्ये पण जुजबी तंत्रज्ञान वापरून परंतु एकात्मिक पद्धतीने हे आपल्याला नक्कीच करता येणार आहे. कारण की भयावह चित्र आज आपल्याला दिसायला मिळतं. एकंदरीत ज्या आरोग्याच्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत मग त्यामध्ये लवकर वृद्धपण येणे, त्याचप्रमाणे लवकर मुली आणि लेडीज वयामध्ये येणे, त्याचप्रमाणे कॅन्सर्स, मग तो ब्रेस्ट कॅन्सर असेल, ब्लड कॅन्सर असेल, असे अनेक गायनाकोलॉजिकल PCOD असेल, इतक्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे 3-3 वर्षाच्या मुलांना देखील आता डायबिटीज आहे आपण असं बघतो, चष्मा तर सगळ्यांनाच लागलेला आहे. आणि म्हणून हा जो काही आहे, आणि आम्ही असं पाहतो की 10 महिलांचं जर का आपण टेस्टिंग केलं तर 8 महिला आज जवळपास कॅन्सरग्रस्त होत आहेत. आणि म्हणून तेवढंच नव्हे तर असं म्हणतात पूर्ण जगामध्ये 2030पर्यंत सर्वात जास्त BP, सर्वात जास्त डायबेटिक पेशंट हे भारतामध्ये राहणार आहेत आणि ते विशेष करून तरुण पिढीला, कारण की भारतामध्ये 25 ते 30 वयामध्ये जवळपास 51 ते 52% ही जर का आपली लोकसंख्या असेल, तर त्या लोकसंख्येला जर का आपल्याला वाचवायचं असेल आणि हा जी भयानक परिस्थिती आज आपण असं बघतोय याला सामोरं जर का जायचं असेल तर नक्कीच आपण जे आता मोठी रेष बिग लाईनमध्ये हा जो काही विषय घेतलेला आहे नक्कीच याला पुढे घेऊन जाऊ. आपण समजून घेणार आहोत. चांगल्या प्रकारचे शेतकरी यामध्ये आता प्रयोगशील झालेले आहेत आणि यामध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे की फुल शेतीपासून, अन्नधान्यापासून तर फळ शेतीपर्यंत आपण सगळे प्रयोग यामध्ये आपण करू शकतो. त्याचा नक्कीच आपण या ठिकाणी विश्लेषक म्हणून आपण नक्कीच मांडणार आहोत. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार.
धन्यवाद. आपण खूप छान माहिती आम्हाला सांगितलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण बघत राहा मोठी रेष अर्थात बिग लाईन.